गुरु माझा.
तर मित्रांनो, आपण आता फाटीवर आहे जस्ट नावला आणि तुम्ही बघू शकता माझ्या पुढं फाटी. काहीच प्रॉब्लेम नाही आहे मित्रांनो, ऊन पडलं मस्तपैकी. नक्कीच मैदान 100% होणार आहे. या सगळ्यांनी नोंद घ्यायची याची. आणि आता आपण जरा बघूया मैदानावर. बघू शकता तुम्ही कसं काय आहे, एकदम व्यवस्थित वातावरण आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, काय अडचण नाही आहे. बघू शकता आपण. चला, पटपट लागलं आहे मित्रांनो. बघू शकता आपण. चला, पटपट लागलं आहे मित्रांनो. बकासूर बादशाह अजून तर नाही आला मित्रांनो. बकासूर आला की तुम्हाला 100% सांगतो मित्रांनो. अजून तर बकासूर नाही आला. पण मी आज तुम्हाला आमचे मित्र येत आहे का? मित्रांनो, बघू शकता आपण. चला, पटपट लागला आहे मित्रांनो. आपल्या सर्वांच्या लाडकी फौजी पण आणले आहे मित्रांनो. चला, पटपट लागला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला, पटपट लागला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, स्टेजच्या पाठीमागेच फौजींचा दालचा आहे, आपण बघू शकता. बघू शकता आपण. नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, फौजी आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, कधी निघाला होता काय?
काल रात्री आलोय.
बरं, आता आपलं मैदानात आपलं लोकेशन कुठं आहे सांगा.
6:30 7 वाजता. मैदानात लोकेशन आपलं स्टेजच्या पाठीमागे.
मित्रांनो, स्टेजच्या
खाऊ गल्ली केली, त्या सेकंड लाईन मध्ये आपलं दुकान.
बरं मित्रांनो.
बोर्ड आपला दिसतोय समोर.
दिसतोय, लांबून दिसतोय, काय विषय नाही, एकदम लांबून. बघू शकता. कसं काय आजचे फाटी वगैरे?
फाटी पाऊस पडलाय आणि आता ऊन पडले. ऊन जर कंटिन्यू राहिलं तर 100% मैदान होणार.
बरं. काल किती वाजता आला म्हटलं?
काल संध्याकाळी 6:30 7 वाजता.
मित्रांनो, सगळ्यांचा म्हणजे फेवरेट दालचा राईस फौजींचा असतो आणि नवीन युनिक युनिक डिश त्यांनी चालू केलं. आस्वाद घ्या आज नक्कीच. कसं काय आज कोण कोण नंदी कुठले कुठले येणार काय माहिती आहे का?
सगळे टॉपचे आहेत.
सगळे टॉपचे आहेत.
बकासूर आहे, म्हणजे सगळेच आहेत, जवळजवळ 90% टॉपचे सगळेच आहेत.
आणि आज मेन म्हणजे विना प्रवेश फीचं मैदान आहे.
विना प्रवेशाचं मैदान आहे. आपला पण वजीर पळायला आहे आज.
वजीर पळायला आहे का? किती गट आहे सांगा.
32 मध्ये 4 नंबर तासावर.
मित्रांनो, 32 मध्ये 4 नंबर तासावरती फौजींचा वजीर आज पळणार आहे, नक्कीच बघा. आज ड्रायव्हर कोण असणार आपलं काय?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर.
बरं, आणि कुणाबरोबर आहे नियोजन?
बबडी. नियोजन संभाजीनगरचाच बैल आहे.
संभाजीनगरचा घातलं आहे. बरं, नक्कीच. आणि आज फौजींचा दालचा राईसला पण मित्रांनो विजिट करा. शुभेच्छा फौजी तुम्हाला, भेटू आपण नंतर. चला तर मित्रांनो, बघू शकता फौजींचा दालचा राईस सुरू होत आहे आता मित्रांनो. पाणी नाही मित्रांनो मैदानात, पाणी अजिबात नाही आहे. तुम्हाला दाखवतो मी. काहीच विषय नाही आहे.
ठीक आहे भाई, बाकी भाई, ठीक आहे भाई. थांबा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो आता कोणते कोणते नंदी दिसतील ते तुम्हाला 100% दाखवणार मी. Gaurav Pawar. हां, तर मित्रांनो, चला पटपट लायला आहे मित्रांनो. तुम्हाला मैदानात फाटी दाखवतो मित्रांनो. बघूया जर राजा आला का, तुम्हाला 100% सांगतो. आला असेल तर 100% सांगतो मित्रांनो.
झालाय का तर?
मित्रांनो, चाचांचा राजा आला तर तुम्हाला 100% सांगतो मी. बघू शकता आपण. रैना आहे का जर सांगतो तुम्हाला मित्रांनो, असेल तर 100% सांगतो. आता जरा पाऊस, गाड्या मित्रांनो भरपूर आल्यात आज. बुलढाणा बाब्या सांगतो मित्रांनो. बक्कासूर तर नाही आला अजून, आला तर तुम्हाला 100% सांगतो. नक्कीच मित्रांनो तुम्हाला सांगतो. बकासूर आहे का तर बकासूर पण पळणार आहे मित्रांनो. बघू शकता आपण.
तिकडं काय लय दाखवत बसून आणि बैलवाली तिकडं काय लय दाखवत.
मथुर नाही आहे मित्रांनो, होणार मित्रांनो 100%. चालू आहे मित्रांनो, चालू आहे.
ए, इकडं या, खाली खाली राजे महाराज.
तर मित्रांनो, माझा नंबर घ्या की, राहुल सिरसाट, 7387656886. नक्कीच मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, चित्तर विठ्ठल नवीन खरेदी आले तर तुम्हाला 100% सांगतो मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आलं तर सांगतो तुम्हाला मी. बघूया मित्रांनो, आज कसं मैदान होतं ते बघूया आपण. चिक्या आला नाही अजून मित्रांनो, चिक्या नाही आला.
ज्याच्या ज्याच्या संपर्कात आहेत फोन करते.
नमस्कार मित्रांनो, सोन्या गुरु सुद्धा आलेत बघा. आज मैदानाचा आयोजक आहेत. कसं काय मग मैदानाचं आज आज नशीब साथ दिली आहे निसर्गानं आज.
नाही नाही, 100% देणार. मैदान जरा लेट चालू करायचं होतं आपल्या, म्हणजे लवकर चालू करायचं होतं. 7ला पहिला 10 गट आपल्याला खाली पाठवायचं होतं.
हां, बरोबर.
पण हा पाऊस रात्री आला. पाऊस म्हणजे पुरून कुठं झालं, पण ते कंटिन्यू 1-2 तास राहिल्यामुळं ही अडचण तयार झाली की मैदान आपल्याला लेट चालू करायला लागलं.
पण निसर्गाने पण साथ दिली आज की पाऊस पण पडला, ऊन पण पडले एक.
100%. उघडले. आता फक्त बैल मालकांनी साथ दिली पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
एवढं, कारण की एवढं गावकऱ्यांनी आपल्याला सहकार्य केलंय.
100 गट आहेत. हां हां हां.
आपल्याकडून एकही रुपया न घेता फक्त आपल्याला गाडी भाडं द्यायचं आहे.
बरोबर. हां हां.
तुम्हाला लाखोंची उलाढाल इथं आज दिसते.
बरोबर बरोबर.
जवळपास 20 छकडे, 20 छकड्यांचे 3-3.5 लाख रुपये होणार आहेत.
हां हां.
आयोजकांनी बाकीच्या आणखीन कोणी बकरा दिलाय, कोणी ढाली दिली, कोणी गाडा दिलाय, ट्रॉफ्या दिलेल्या आहेत.
हां हां. बरं.
सगळं हे तुमच्यासाठीच केलेलं आहे.
हां.
याचं फक्त आयोजकांना सहकार्य करायचं आहे. आता पावसामुळं आपल्याला अशी वेळ आलेली आहे, वन टाइम 15 लॉट आपले फक्त पहिले 10 गट आणि परत 15-15 खाली गट जाणार आहेत.
हां. बरं. 15-15 जाणार.
फक्त खाली गाडी उभी करताना पुन्हाही अन्याय होईल आणि झेंडा पंचांनाही महत्वाचं सहकार्य करा.
हां. बरं.
आपल्याला मैदान उरकायचं आहे.
पट्टे आहे
खाली पट्टे, वर पट्टे, पट्टीच्या पुढे बैल दाबून धरा, एखादा सुट्टीमध्ये एक्स्ट्रा घ्या एखाद्या बैलाला, पण गाडी वळवायच्या नादाला कुणी डबल लागू नका.
बरोबर.
परत कुणी ती जबाबदारी ऐकून घेतली जाणार नाही.
बरोबर.
फक्त आणि फक्त 5 मिनिटच एका गटाला असे आपण देणार आहे.
हां.
खाली 5 मिनिटात एक गट वर आलाच पाहिजे.
हां.
बरोबर, तर आपला 5ला फायनल होऊ शकतो.
नक्कीच, आणि खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आणि आज संध्याकाळी आपण सक्सेस मैदान होईल याची बाईट घेऊयास तुमची. धन्यवाद.
मैदान हे सक्सेस करून दाखवणार आम्ही. चोराडकर, आम्ही जिद्दीला पेटलेली माणसं.
नक्की नक्की, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बघू शकता. दादा नमस्कार.
नमस्ते.
या की इकडे इकडे.
खऱ्या अर्थानं कैलासवासी भिवा गणपती पिसाळ यांच्या पुण्य 33व्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे.
हम्म. हम्म. हां.
यात सर्व चोराडे ग्रामस्थ याच्यामध्ये आहेत. ती लाईव्ह आज इथं चालू होतंय.
बरोबर.
खरोखर या मैदानासाठी घेतलेल्या ग्रामस्थांनी वगैरे त्यांच्या घरातल्या मंडळींनी अतिशय परिश्रम करून ॲम्ब्युलन्स सेवा इथं केलेली आहे गाडीसाठी.
हां. हां. बरोबर.
गाडीवानांनी लवकरात लवकर जशा गाड्या नोंदवलेल्या आहेत, मला वाटते 950 गाड्या झालेल्या आहेत नोंद.
हां.
रात्री बराच उशीर आम्ही होतो.
हम्म.
सगळं लाईव्ह सगळ्या चिठ्ठ्या वगैरे टाकलेल्या आहेत.
हां हां.
100-100 जवळजवळ गट पडलेले आहेत आणि त्यामुळं सगळ्यांनी लवकरात लवकर, पावसाचं आता रात्री वातावरण होतं पण आता चांगलं वातावरण झालेलं आहे.
हां. आता निसर्गाच्या पण साथ दिली मला, ऊन वगैरे पडलं.
निसर्गानं आता साथ दिलेली आहे आणि त्यामुळं गाड्यावानांनी लवकरात लिहून लवकरात लवकर आपल्या गाड्या जुंपून या मैदानाला अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य करायचं आहे.
हम्म. बरोबर.
कोण होणार ह्या कैलासवासी भिवा गणपतीचा महाराष्ट्र केसरी बघूया आता या चोराडच्या मैदानात, कारण या गावाचा जवळजवळ गेले 55 95 म्हणजे जवळजवळ 65 सालापासून कैलासवासी भिवा गणपती पिसाळे आमच्या बैलगाड्या सर्व चोराडे गावचं सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांनी नाव केलं, तर भारतामध्ये नाव केलं. त्यासाठी त्यांच्या कुटुंबियांनी हे जवळजवळ 5-7 लाखाचा जो खर्च, 7-8-10 लाखाचा जो खर्च केलेला आहे, त्यात सोन्या मंडप असेल, ते कॅमेरामॅन असतील, सर्वांनीच बैलगा चालक मालक असतील, गावकरी मंडळी असतील, सर्वांनीच यात सहभाग घेतलेला आहे. त्यामुळं सर्व सर्व सहभाग घेणाऱ्यांचं आणि सर्व विनाप्रवेश फी मैदान हे जगा भारतामध्ये पहिल्यांदाच होतंय.
पहिल्यांदाच आहे.
त्यांच्या यामुळे सर्वांचंच मी अभिनंदन करतो आणि सर्व गाडी मालकांनी याचा लाभ घ्यावा आणि अतिशय यशस्वी मैदान हे चोराडे केसरी कैलासवासी भिवा गणपती पार पडावं अशीच विनंती करतो. सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
नक्कीच. आणि ऐतिहासिक मित्रांनो नोंद झाली आहे मैदानात या खऱ्या अर्थानं चोराड्याचं. मला वाटतं पहिल्यांदाच नोंद असेल एवढी 950 या मैदानावर हा? नक्कीच चोराडे ग्रामस्थ सुद्धा आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा ग्रामस्थांना. धन्यवाद. तर मित्रांनो बघू शकता चोराडचे सर्व ग्रामस्थ होते मित्रांनो.
9ला चालू करायचं मैदान.
तर मित्रांनो महत्वाचं म्हणजे चालू कधी होणार दादा मैदान?
9 वाजता मैदान चालू होणार आहे.
9ला गट खाली जाणार म्हणजे?
हा, 9ला गट खाली जाणार. आता श्रीफळ वाढवून आम्ही चालू करत आहे मैदान.
फक्त गाडा मालकांनी सहकार्य करा की
सहकार्य करा आणि सगळ्यांनी लवकरात लवकर या.
चालेल. ओके, खूप साऱ्या शुभेच्छा. चला मित्रांनो बघू शकता त्यांनी आत्ताच आपल्याला अपडेट दिली आहे की 9 वाजता मित्रांनो मैदान चालू होणार आहे हे. बघू शकता. बघू शकता आपण. नक्कीच मित्र आपण तुझ्यावर नंतर संपर्क करू. सुद्धा मला कॉल होते येऊन गेलाय, आपण बोलू नंतर या विषयावर. अजून तर नाही आलं ना मित्रांनो, तुम्हाला दाखवतो अजून मी. फायनल होणार आहे मित्रांनो 100%, कारण आता ऊन पडले. बघा बघू शकता मित्रांनो फाटी एकदम सुसज्ज अशा तयार आहेत मित्रांनो फाटी. बघू शकता. गोटचा सर्जा आज मैदानावर आहे का बघूया मित्रांनो, असेल तर तुम्हाला 100% सांगतो मी. गोटचा सर्जा असेल तर. बघू शकता मित्रांनो आपण लाईव्हमध्ये आपण बघू शकता. पिस्टन अजून नाही दिसला मित्रांनो. नाना आले का? नाना पण नाही दिसले. माझे नाव घ्या. उमेश थोपटे. उमेश थोपटे धन्यवाद, तुमचं नाव घेणार 100%. आभार आहे मी तुम्ही, धन्यवाद.
P3 लायला मित्रांनो असणार आहे लाईव्ह. पाऊस आलाय, पाऊस नाही आहे मित्रांनो, पाऊस नाही आहे, बघू शकता आपण. उन्हाळा वाढणार की बघू शकता मित्रांनो आपण. आपल्या पवार म्हणून. नमस्कार, कुठून आलेत?
नमस्कार. वाघेरी.
वाघेरी, वाघेरी बादल ते त्यांच्या गावचे का?
नाही त्या गाड्या
हां तेच की. हां, काय नाव तुमचं?
मोहसिन पटेल.
आज कोणाला आणलं तुम्ही?
जब्या.
जब्या. बर, काय सांगाल आज मैदान कसं आहे?
मैदान आहे चांगलं, जरा पावसानं रातचा जरा घोळ केलाय, अडकल तर एक अर्ध्या तासात होईल चालू.
हां तेच की. बर, आज कुणाबरोबर नियोजन?
गावातलंच आहे.
गावातलंच. ड्रायव्हर?
ड्रायव्हर गावातलं सोडणारे गावात.
बर, सगळे गावातलीच आहे का तुम्ही?
सगळ्या गावातलं वाघेरीला साज असतो, बाहेरचं कोण नसतं.
बर, नक्कीच नक्कीच. कधी आलाय काय?
आत्ताच आलोय अर्धा.
आत्ताच आलाय का? कितवा गट आहे?
सातव्या गटात आहे.
सातव्या. तास 5.
5.
नक्की शुभेच्छा. चला जर मित्रांनो बघू शकता आपण.
ठीक.
तुम्हाला दाखवतो मित्रांनो अजून मी कोणते कोणते नंदी आले ते अजून. छंद बघा Gaurav Pawar धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. आभार आहे मित्रांनो मी तुमचा, खूप सारा आभार आहे मी. आपण बघू शकता मैदानाचे फाटी वगैरे एकदम क्लिअर आहेत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्ते, राजू निकम, इंदापूरवर.
कुठून आलाय? इंदापूरवरून.
होय.
एवढ्या लांबून?
हो, रात्री आलो.
बरं, कसं काय आज कोणाला आणलंय काय?
राहुले आणलाय.
राहुल्या. बरं, कुणावर आहे नियोजन राहुल्याचं आज?
हा, डॉन बरं आहे.
डॉन. बर, काय सांगाल कसं काय मैदान आजचं?
मैदान चांगलं आहे बरं, पावसाने थोडा राडा केला.
हां, राडा केलाय बरोबर.
हा, फाटी एक नंबरची आहे.
फाटी वगैरे चांगला पण पाहायला फाटी आहे का नाही? हां बरं, कधी आला तुम्ही?
त्याचा विषय काय नाही, फाटी बाहेर.
काल आलाय?
हो, रात्री आम्ही 2 वाजता पोहोचलो.
2 वाजता पोहोचला.
होय, नंतर आल्यानंतर पाऊस चालू झाला.
होय, बरं बरं बरं.
होय.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो बघू शकता.
Gaurav Pawar Satarkar.
तुम्ही कुठून आलाय?
मी मुंबईवरून.
म्हणजे बघायला आलाय फक्त खास?
हा, फोटो काढायला इन्स्टावर आहे माझा, तनिष फोटोग्राफी.
होय, तनिष. Okay okay. मित्रांनो दादा भेटले. दादा नाव का तुझं?
माझं तनिष्क लिंगायत.
मोठं भाऊ काय?
तनिष्क लिंगायत.
बरं, कुठून आलायस तू?
मी भांडूपवरून आलोय, मुंबईतनं.
मुंबईवरून खास हे बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी आणि अनुभवासाठी आलाय म्हणजे.
हो.
तुझा इन्स्टाला पण फेमस आहेस तू. तुझा अकाउंट काय आहे?
माझं तनिष फोटोग्राफी 2106 करून आहे.
बर, इंस्टाग्राम तू बैलगाडी सगळं हँडल करतो थोडक्यात.
हा, बैलगाड्याचं शूटिंग वगैरे.
आवड वगैरे तुला ह्याची?
हा, आवड लहानपणापासूनच आहे.
मग एकटा आलायस इकडं?
हो, एकटाच आहे.
कधी निघालायस तू?
मी काल रात्री 8 वाजता निघालेलो भांडूपवरून.
बर, आणि कधी पोहोचला इथं?
मी आता 6 वाजता पोहोचलो.
बर.
तिकडनं एक टेम्पोवाला भेटला आपला वडापाववाला, त्याच्याबरोबर आलो येताना.
बर बर खूप सारा छंद जोपासला, एवढ्या लांबून येण्याचा जोक नाहीये मित्रांनो. दादा आलाय हा, नक्की त्याच्या इन्स्टा चॅनलला फॉलो करा मित्रांनो. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, कारण खूप लांबून आला आणि कष्ट पण आहे दादाचं या. शुभेच्छा दादा तुला. तर मित्रांनो, बघू शकता. बकासूर मित्रांनो अजून तर नाही आला. सरजा पण मित्रांनो दिसला नाही अजून. आला की तुम्हाला 100% सांगतो मित्रांनो. बकासूर नाही दिसले अजून काय?
नाही ना, शोधतोच आलं.
मैदानाचं लोकेशन चोराडे गावामधून आतून रोड आला मित्रांनो, तर तिथं आहे. माझा नंबर आहे 7387656886. अण्णा ड्रायव्हरच्या मुलाखत घेऊ घेऊ मित्रांनो. किरण आप्पांचा भारत निशाण आहे. आलो, आलो, थांबा, आलो की आलो. तर रॉकेट आला का? तर बघूया मित्रांनो, आला की 100% सांगतो तुम्हाला. भावा एवढे भारी असतात. धन्यवाद दीपेश पालेकर, धन्यवाद. तनिष भावाचा व्हिडिओ भारी असतात तनिषच्या. तनिषला कमेंट केले, तनिष माझ्यासोबत आहे मित्रांनो. श्रवण हाय 1001 मथुर फॅमिली. मथुर मित्रांनो, काय आलंय मित्रांनो बकासूरबद्दल? 100% बकासूरचा मी पण मित्रांनो चाहताय, पण बकासूर मित्रांनो आता आलाच नाही. आणि आपल्याला माहिती आहे, देव बकासूर आला की आपण तिकडे 100% जातो, पण अजून बकासूर देव आपला आलाच नाहीये. अजून तर मैदानात दिसला नाही मित्रांनो. आला की तुम्हाला 100% दाखवतो, कारण आता गाड्या वगैरे आहेत आणि काय झालंय मैदानात थोडं चिखल वगैरे असल्यामुळे जास्त ठिकाणी फिरता येईना झाले. तुम्हाला 100% मी दर्शन देणार आहे बकासूरचं आपले, कारण प्रत्येकजण उत्सुकच असतं मैदानात कधी आपला देव येतोय वगैरे बघायला ते. त्यामुळे 100% तुम्हाला सांगणार. बकासूरचा 4 गट आहे, आता किती गट आहे ते पण माहीत नाही मित्रांनो, पण असेल त्यावेळी तुम्हाला 100% दाखवतो मी. पाऊस आहे का? तर पाऊस मित्रांनो बघू शकता, वातावरण तर ऊन पडलेलं वगैरे आहे, असं काही एवढं आभाळाचं वातावरण आहे, पाऊस नाही आहे, त्यामुळं काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तेजा आणि दिवाण्या भुंगा आहे का आज? बघूया मित्रांनो, नानांची दावणीतले कोणते कोणते नंदी आहेत ते पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. हो हो.
आमच्या गावात लाईव्ह बघते. या या.
बुलढाणा एक्सप्रेस दाखवा. बर. तर मित्रांनो, जरा बघूया आपण, एक दादा मुलगा आला आपल्याला बघायला.
आलो मी.
हां हां, भेटतो तुला.
आपली एक रील काढ नंतर ना. तर मित्रांनो, बघूया चोराडे मैदान बकासूरचं लकी मैदान आहे 100% मित्रांनो. चोराडे मैदान बकासूरचं लकी मैदान आहे.
राम राम मंडळी. कैलासवासी शिवानंद यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेल्या चोराडकरांचं महाराष्ट्र
हरण्या 722 नाही आला.
उपस्थित सर्व मालकांच्या चालकांचं, सर्व
बघू शकता. नमस्कार.
या इकडून.
थांबा 2 मिनिट, चला लगेच जायचं. इंदापूरला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणा कोणा आणलाय म्हटलं तुम्ही?
राहुल्या आणि पाखऱ्या.
राहुल्या आणि पाखऱ्या मित्रांनो बघू शकता. घरचाच आहे का मित्र? आज ही घरची गाडी पाळणार आहे का?
नाही, घरची नाही गाडी.
हा, सेपरेट आहेत ना?
दोन्ही.
बरं, किती गट आहे?
24 मध्ये पळणार.
24 मध्ये. मित्रांनो बघू शकता राहुल्या आणि हा
हा पाखऱ्या आणि हा राहुल्या.
बरं, राहुल्या आणि मित्रांनो हा पाखऱ्या आहे मित्रांनो बघू शकता. काय सांगा खासियत नंदींची?
नंदी काय आता
पाल्टर. ही सगळी तुमची टीम आहे का? मित्रांनो बघू शकता. कोणावर आहे? कोणावर पळणार म्हणलं तुम्ही?
देवऱ्या.
देवरे. आणि हा? चला, शुभेच्छा तुम्हाला.
आज होणारं मैदान सर्व
बघूया मित्रांनो, चला पटपट.
मैदान
बकासूर येणार आहे मित्रांनो, बघतो बघूया. तर बघू शकता मित्रांनो, धन्यवाद. आता आपण लाईव्ह काय थांबवता मित्रांनो.